नमस्कार. आज मी आमच्या क्लासमधील एक क्लिप तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये आम्ही कन्नडामध्ये भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ यामध्ये नकारात्मक वाक्ये कशी बनवावी हे दाखवलं आहे. उदाहरणार्थ, मी हे काम केलं नव्हतं, करणार नाही, करत नाही. हे कशा प्रकारे सांगायचं ते तुम्ही पाहू शकता.
आता पुढे बघा, आतापर्यंत जे आपण वाक्य बघितलं ते सर्व सिंपल सिंपल टेन्सेसचे पॉझिटिव्ह सेंटेन्सेस होते. ओके, आता आपण नकारात्मक क्रियापदांचे वर्तमान आणि भविष्य काळातले फॉर्म्युला बघत आहोत. वर्तमान आणि भविष्य काळात सेम टू सेम फॉर्म्युला आहे. लाईक नानू साठी कोणताही क्रियापद असेल, लाईक ऊप, आता आपण वर्तमान काळात पॉझिटिव्ह सेंटेन्स साठी कसं आपण माडू असेल तर माडू ठेवून पुढचं पॅच लावतो, फॉर्म्युलाचा पॅच सेम करायचा इथे पण नानू माडुवुदिल्ला, नीनू माडुवुदिल्ला, तशाच प्रकारे आपल्याला सेंटेन्स फॉर्म करायचंय. मग आता वर्तमान काल असो किंवा भविष्य काळ असो आपण हेच वापरणार. नीनू मुंदे कलियुदिल्ला, नीनू नाळे ई ಕೆಲಸ ಮಾಡುವುದಿಲ್ಲ असं म्हणजे आपल्याला ते वाक्यात आपल्याला मेन्शन करावं लागणार की आपण भविष्याबद्दल बोलत आहोत म्हणून. नीनू बरुವ ವರ್ಷ ಕೂಡ ಬರುವುದಿಲ್ಲ म्हणजे दरवर्षी तू बोलतो येणार येणार म्हणून, पण तू येणारच नाही असं जे आपल्याला म्हणायचं असतं ते ಬರುವುದಿಲ್ಲ.
हम्म. हम्म.
ನೀನು ನನ್ನ ಮಾತು ಕೇಳುವುದಿಲ್ಲ, ನೀನು ಈಗ ಈ ಕೆಲಸ ಮಾಡುವುದಿಲ್ಲ म्हणजे हे आपण वर्तमान काळातही वापरतो आणि भविष्य काळात सुद्धा वापरतो. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, नानू नीनू अवनु अवळू अदू साठी सेम टू सेम आहे बघा, काहीही चेंजेस नाही. त्यामुळे मी मगाशी मी बोलली नकारात्मक गोष्टी, नकारात्मक इवन व्याकरणात सुद्धा, भाषेमध्ये सुद्धा नकारात्मक जे आहे ते शिकायला खूपच सोपं आहे. मग हे प्लस पॉइंट आहे की सांगू नाही शकत, पण आपल्या आयुष्यात आपण नकारात्मक शिकणं हे टाळा टाळायला पाहिजे बस.
खरंय.
व्याकरणात it's mandatory. तर उदाहरण आहे बघा, ನಾನು ಕಷ್ಟಗಳಿಂದ ಹೆದರಿ ಓಡಿ ಹೋಗುವುದಿಲ್ಲ म्हणजे मी कष्टांपासून, आता हे सुद्धा पंचमी आहे बघा, हेदरी म्हणजे घाबरून, हेदरू म्हणजे घाबरणे, हेदरी म्हणजे घाबरून, ओडी होगुವುದಿಲ್ಲ पळून जात नाही.
हम्म. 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 हम्म.
पळून पळून जात नाही असं आलं लक्षात?
आणि दोन्ही आहे ना त्यात, म्हणजे जाणार नाही असं पण आहे.
आणि हा पळून जाणार नाही सुद्धा आहे, बरोबर. ನಾನು ಕಷ್ಟಗಳಿಂದ ಹೆದರಿ, मग इथे ना आपण असं म्हणू शकतो, ऍडअप करू शकतो. भविष्य काळात जर म्हणायचं असेल ना, ನಾನು ಯಾವತ್ತೂ मी कधीही, मग हे कधी म्हणजे कधीही, फॉर एव्हर असं. ನಾನು ಯಾವತ್ತೂ किंवा ಎಂದಿಗೂ ಕಷ್ಟಗಳಿಂದ ಹೆದರಿ ಓಡಿ ಹೋಗುವುದಿಲ್ಲ.
हम्म.
मी फॉर एव्हर, मी कधीही कष्टांपासून घाबरून पळून जाणार नाही. आता इथे घाबरून, पळून असे दोन रूट वर्ब्स आहेत बघा. ओके, फक्त हे जे घाबरून आहे तिथे सुद्धा आपण वाक्य संपवू शकलो असतो. ಹೆದರುವುದಿಲ್ಲ, ನಾನು ಕಷ್ಟಗಳಿಗೆ ಹೆದರುವುದಿಲ್ಲ असं आलं असतं तेव्हा.
हम्म.
आता इथे पळून जाणार नाही असं म्हणण्यासाठी ಹೆದರಿ ಓಡಿ ಹೋಗುವುದಿಲ್ಲ असं आहे वाक्य. ओके, ಓಡಿ ಹೋಗುವುದಿಲ್ಲ म्हणजे पळून जात नाही किंवा पळून जाणार नाही.
हम्म.
कन्नडामध्ये वर्तमान काळ आणि भविष्य काळातले नकारात्मक वाक्य एकाच प्रकारचे असतात. आता हे परत अनेक वचनासाठी सुद्धा बघा, ನಾವು, ನೀವು, ಅವರು, ಅವು यासाठी सुद्धा तेच आहे. ಅವು लाईक ಹುಲಿಯು ಹುಲಿಯು ಮರ ಹತ್ತುವುದಿಲ್ಲ म्हणजे वाघ झाडावर चढत नाही असं, ಹತ್ತುವುದಿಲ್ಲ किंवा चढणार नाही. जेव्हा समजा आपण जंगलात कुठे अडकलो आणि टायगर येत आहे, मग आपण सर्वात उंच झाडावर जाऊन चढून बसतो, राईट? का तर तो येणार नाही असं म्हणून विचार करून. तर ಬರುವುದಿಲ್ಲ, ಮೇಲೆ ಹತ್ತುವುದಿಲ್ಲ.
हम्म. हम्म.
मग ते हुली जे आहे ते अदू आहे, वस्तू आहे, म्हणजे न्यूटर जेंडरच आहे, तरी पण आपण ಇಲ್ಲ सांगितलं. किंवा ಪ್ರಾಣಿಗಳು, ಪ್ರಾಣಿಗಳು ಬರುವುದಿಲ್ಲ, ಪ್ರಾಣಿಗಳು ಹಿಡಿಯುವುದಿಲ್ಲ असं सुद्धा आपण फ्युचर सॉरी अनेक वचनासाठी सुद्धा उदिಲ್ಲ हेच रूट वर्ब आहे. त्याच प्रकारे समजा नडे आहे, नडे, नडे असेल तर कसं येणार? कोण सांगणार? नडे असेल तर कसं येणार?
ನಡೆಯುವುದಿಲ್ಲ.
करेक्ट, ನಡೆಯುವುದಿಲ್ಲ, ನಡೆಯುವುದಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲ. ಹ್ಮ್, ನಡೆಯುವುದಿಲ್ಲ.
हा, ए ए ई I असेल काही एंडिंग, काही रूट वर्ब्सचे एंडिंग, तर तिथे आपण ऍज it is you चा वापर करतो.
हम्म. हम्म.
ओके, वर्तमान काळ आणि भविष्य काळ.
त्याच्यानंतर भूतकाळासाठी आता जे आपण गोष्टीत बघत होतो लिल्ला, तुम्हाला आठवण आठवण येईल बघा.
हम्म.
लिल्ला, ಯಾರು ಉತ್ತರಿಸಲಿಲ್ಲ, ಯಾರು ಎದ್ದೇಳಲಿಲ್ಲ, या ಅವನು ಸೋಲಲಿಲ್ಲ.
हम्म.
म्हणजे सगळ्या ठिकाणी इल्ला इल्ला आले बघा. म्हणजे हे कसं ಮಾಡಲು प्लस ಇಲ್ಲ, ಹೋಗಲು प्लस ಇಲ್ಲ, ಕಳೆಯಲು प्लस ಇಲ್ಲ. म्हणजे जे रूट वर्ब आहे त्या रूट वर्बला आपण जसं नॉर्मल सेंटेन्स मध्ये, पॉझिटिव्ह सेंटेन्स मध्ये आपण काय करतो, अ, समजा माडू असेल तर माडी दा, माडी दनु, माडी दळू, ई घेतो, ई लावतो.
हम्म.
डूचा ज्या रूट वर्बच्या ज्या अक्षरामध्ये ऊचा स्वर आहे त्या अक्षराला आपण ई मध्ये कन्वर्ट करतो. आणि इथे कसं आहे, इथे आपण ऊच जे अक्षर, ज्या अक्षरामध्ये ऊचा स्वर आहे त्या अक्षराला आपण अ मध्ये कन्वर्ट करतो. ओके, ಮಾಡಲಿಲ್ಲ, ಹೋಗಲಿಲ್ಲ, ಬರಲಿಲ್ಲ. आणि हे पण एकदम सिम्पल आहे बघा. आता तुम्ही जर भूतकाळाचा जे पॉझिटिव्ह सेंटेन्सेस आहेत त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलेलं की असे काही रूट वर्ब्स आहेत, एक्सेप्शनल रूट वर्ब्स आहेत जे past टेन्स मध्ये येताना पूर्णपणे बदलून जातात. पण आता इथे बघा, होगूचा जेव्हा past टेन्स मध्ये पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर होदा, ಅವನು ಹೋದ, ऍक्च्युअल आहे रूट ऑफ होगू, पण ते पूर्णपणे बदलून जातं. पण इथे बघा होगूचं जे ग मधलं उ काढून टाकलं आणि त्याला अ दिलं, म्हणजे इथे एक्सेप्शनल सुद्धा एकदम लाईनीत आहेत बघा, एकदम आपल्याला त्रासच नाही नकारात्मक शिकायला. <laughs> ओके, म्हणजे
हम्म. आता याच्यात एक प्रश्न आहे, समजा केलेच नाही असं आपण जेव्हा असं वापरायचं.
ಮಾಡಲೇ ಇಲ್ಲ, ಮಾಡಲೇ ಇಲ್ಲ, केलेच नाही.
हा, मग ते मग लिहिताना कसं येईल ते लिहिताना माडले, अच्छा असं येईल.
लिहिताना ल ल वरन दीर्घ ए ची मात्रा येणार बघा.
हा हा हा.
एक मिनिट लिहून दाखवू का?
माडले केलेच नाही, खाल्लेच नाही तिने, असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा
हम्म हम्म असं असं
म्हणजे हे दोन्ही वेगवेगळं लिहायला लागतं, माडलिल्ला नाही.
वेगळंच लिहायला लागणार.
दोन्ही वेगवेगळं लिहावं लागणार, बरोबर.
हो हो.
हो,
ಮಾಡಲೇ
म- म्हणजे इन इन शॉर्ट बाकीच्या
हम्म.
म्हणजे ऍक्च्युली कसं मी मागाशी बोलले,
सगळ्यांसाठी, हा बाकीच्या थोडस मी इथे एक अ, अ, सांगतो, कारण मला वाटलं तुम्ही खूप फास्ट गेलात ते. तर माडूचं माडलिल्ला बघा, उ होतं त्याच्याऐवजी ते न अ, आपण त्याचा यूज न करता माडूचं माडलिल्ला, होगूचं होगलिल्ला अशा प्रकारे नकारात्मक मध्ये झालं. आणि तेच त्याऐवजी जेव्हा पॉझिटिव्ह होतं तेव्हा आपण जेव्हा वापरतो तेव्हा माडीदेनू वापरलं, होदनू वापरलं. म्हणजे हे दोन हे वेगवेगळे आहे.
हम्म.
हे थोडंसं तुम्ही जर लिहून ठेवलं ना तर तुमच्या लगेच लक्षात येईल, कारण तुम्ही व्हिडिओ बघताना तुम्ही परत बऱ्याच बरेच जण नोट्स घेतात, मग त्याच्यामध्ये तुम्हाला ते सोपं जावं म्हणून मी फक्त हे इथे रिपीट केलं.
हम्म.
मॅडम थोड्याशा तिकडे फास्ट गेल्या होत्या, त्यासाठी परत एकदा रिपीट केलं मी.
हम्म.
बस.
हम्म.
ओके.
ओके.
दुसऱ्याला इन्स्ट्रक्शन सोड, म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा होतो, दुसऱ्याला इन्स्ट्रक्शन देणं सोपं आहे आणि हे करू नको ते करू नको असे ऑर्डर देणं सोपं आहे असं दिसतंय.
तर हे हा <laughs>
ज्या अर्थी नकारात्मक गोष्टी करणं सोपं आहे.
हो हो, correct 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 actually actually खरं एकदम बरोबर बोललात. आता हे तेच आहे पॉइंट हे आहे ना की जर पॉझिटिव्ह आहे तर भूतकाळात आपण काय करतो, कोणत्याही रूट वर्बला आपण ऊच्या स्वराला ईचा स्वर देऊन फॉर्म्युला पॅच करतो. नानू नीनू आवनूचा जे फॉर्म्युला ते पॅच करतो. आणि नकारात्मक आहे, नेगेटिव्ह आहे, past टेन्स आहे, तर ज्या रूट वर्ब मध्ये ज्या अक्षराला ऊचा स्वर असतो त्या अक्षराला आपण अ चा स्वर देऊन लिल्ला लावतो. मग ते लिल्ला सगळ्या लोकांना तेच आहे. नानू नीनू आवनू अवळू साठी कुठा आणि अनेक वचनसाठी कुठा लिल्लाच आहे. ನಾವು ಮಾಡಲಿಲ್ಲ, ನೀವು ಮಾಡಲಿಲ್ಲ अशा अर्थाने. ओके, म्हणजे पूर्ण ए टू झेड जे आपले नाईन पर्सन आहे, नाईन प्रोनाउन आहे, त्यासाठी सेम टू सेम हे आहे, फॉर्म्युला आहे. ನಾವು ನ್ಯಾಯದ ವಿರುದ್ಧ ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿಲ್ಲ म्हणजे आम्ही न्यायाच्या विरुद्ध काहीही काम केलो नाही.
आता इथे हा नाही मग तुम्ही सांगा मला, जो पॉइंट गौरीनी जो रेज केलेला ना तोच पॉइंट इथे रिपीट होईल बघा.
आता इथे ना, हा <laughs> हा तेच तेच हा तेच बरोबर, तेच मी पण बोलत होती.
हा नाही प्लीज तुम्ही
ನಾವು ನ್ಯಾಯದ ವಿರುದ್ಧ ಕೆಲಸ ಮಾಡಲೇ ಇಲ್ಲ असं बघा आपण म्हणू शकतो. आम्ही न्यायाच्या विरुद्ध ಕೆಲಸ काम केलोच नाही असं, ಮಾಡಲೇ ಇಲ್ಲ, हा केलंच
केलंच नाही.
हम्म.
नाही.
हम्म.
आणि एक तुम्हाला दाखवते बघा, ಮಾಡಲು अधिक ಇಲ್ಲ ते सोबत येऊन ಮಾಡಲಿಲ್ಲ येतं. आलं लक्षात सर्वांना?
हम्म.
का जे काही रूटवर आहे ना, ಕೇಳಲು अधिक ಇಲ್ಲ ಕೇಳಲಿಲ್ಲ, ನೋಡಲು अधिक ಇಲ್ಲ ನೋಡಲಿಲ್ಲ, म्हणजे ते नॉर्मल आहे. पण जेव्हा आपण इथे दीर्घ लावतो तेव्हा हे स्ट्रेस आहे की मी ते काम च ते क्रियाच केले नाही असं.
हम्म.
आलं लक्षात सर्वांना?
हॅलो.
फक्त समोर <laughs> दीर्घ येणार असं ना?
Correct correct correct. म्हणजे मी हे साधं जे आहे ना, माडलिल्ला जे सांगते मी, ते माडलिल्ला कुठून आलं? माडलू, माडलू असतं आणि तिथून पुढे आपण इल्ला जोडतो. आलं लक्षात? आणि आपल्याला सोपं जावं म्हणून मी लिल्ला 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 सर्व ठिकाणी फॉर्म्युला लिल्ला लिहिलाय. ऍक्च्युली त्याचा फॉर्म्युला आहे इल्ला. आलं लक्षात सर्वांना?
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
ऍक्च्युली सर्व ह्याचं नकारात्मक ह्याचं सर्व प्रोनाउन्सचं हे आहे past टेन्स मध्ये इल्ला. ओके. पण त्याच्यासाठी मला परत तुम्हाला काय एक्सप्लेन करावं लागलं असतं की प्रत्येक रूट वर्बला आपल्याला अलू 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 लावावं लागणार म्हणून. आलं लक्षात? <laughs> आता इथे काय झालं, आता इथे काय झालं, फक्त तुम्हाला मी हे लिल्ला लिल्ला असल्यामुळे मी तुम्हाला काय सांगू शकले की ज्या रूट वर्बच्या क्रिया मूळ क्रियापदाच्या ज्या अक्षरामध्ये उचा स्वर असतो त्याला अ चा स्वर लावून लिल्ला ऍड अप करायचं.
हम्म.
आलं लक्षात सर्वांना?
हो.
Any doubt? Doubt असेल तर विचारा बिंदास.
बरे असेल बघा, बरे वेगळं आहे तर बरे य लिल्ला, म्हणजे जे तुमचं जे बेसिक जे आहे ना, आपण जे वापरलं ना बेसिक तसंच असतं.
हा, बेसिक तेच असणार. हो हो.
य तिकडे जोडलं पाहिजे, माडूचं उ आला मग त्याच्यामुळे तिकडे उ निघून जातो, माडलिल्ला होगू.
हम्म, बरोबर बरोबर.
आणि याच्यामध्ये दुसरं काहीच नाहीये का, दुसरं कॉम्प्लिकेटेड नाहीये. जसं इरेग्युलर वर्ब्स म्हणतो ना, होगूचं होदोन होदा, आणि बाकी असे वेगवेगळे जे लिंगाप्रमाणे बदल होतात ते काहीच नाही.
करेक्ट.
त्यामुळे त्या मानाने इथे फार इझी आहे,
इझी आहे.
हम्म. हम्म.
आता हे जर गेल्लू, गेल्लू म्हणजे जिंकणे, तर आपल्याला असं म्हणायचं की तो हरला, मग त्याच्याऐवजी आपण काय म्हणणार, तो जिंकला नाही असं म्हणायचं, तर गेल्ललिल्ला. आलं लक्षात?
हम्म. हम्म.
गेल्ललिल्ला. तसंच वाईस वर्सा, सोलू आहे, सोलू म्हणजे हरणे, आणि आपल्याला म्हणायचं की तो अं,
हरला नाही.
हम्म.
हरला नाही असं म्हणायचंय, तर अवनु सोललिल्ला, ಅವನು ಸೋಲಲೇ ಇಲ್ಲ, ಅವನು ಯಾವತ್ತೂ ಸೋಲಲಿಲ್ಲ, तो कधी पण कधीही तो हरला नाही असं.
हरला नाही. हम्म.
ओके.